दारू व गांजाची नशा करणाऱ्या मित्रावर कोयत्यानं वार करून त्याचा खून केल्याचं उघडकीस आले आहे. मांडवे, तालुका पाथर्डी येथील खून प्रकरणात मित्रच खुनी निघाल्यानं त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. अमोल नवनाथ आठरे, राहणार कौडगाव आठरे, तालुका पाथर्डी असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. त्यानं 4 मे 2024 रोजी रात्री त्याचा मित्र अविनाश बाळू जाधव, राहणार मांडवे याचा खून केल्याची कबुली दिली आहे. अमोल आणि अविनाश दोघे मित्र होते. अविनाश याने अमोलला गांजा पिण्याचे व्यसन लावले होते. तसेच अविनाश हा अमोलला गांजा आणि दारूसाठी नेहमी पैशांची मागणी करत होता. त्यांचे दोघांचे नेहमी एकमेकांच्या घरी येणे जाणे होते. अविनाशला दारू पिण्याचे व गांजा ओढण्याचे व्यसन असल्याकारणाने अमोलचे आईवडील त्याला व अविनाशला रागवून बोलत असे. 1 मे 2024 रोजी अविनाशने अमोलच्या वडिलांना तिसगावात गाठले व त्याने शिवीगाळ करून हातपाय तोडून टाकण्याची धमकी दिली. त्यांच्याकडील दूध सांडून दिले. याच कारणातून अमोलने अविनाशला जाब विचारला असता त्याने अमोलला सुद्धा शिवीगाळ दमदाटी केली होती. त्याच दिवशी अविनाशचा काटा काढण्याचं अमोलने ठरवले होते. 4 मे रोजी रात्री 12 ते 1च्या सुमारास अमोलने घरातून ऊस तोडण्याचा कोयता घेतला व दुचाकीवरून अविनाशच्या घरी निघाला. रस्त्यात बाभळीच्या झाडाची फांदी तोडली. अविनाश त्याच्या घराच्या पडवीत झोपलेला होता. अमोलने त्याला सुरुवातीला काठीनं मारले, परंतु तो नशेत असल्याचं त्याला समजले नाही. काही वेळातच अमोलने त्याच्याकडील कोयत्याने अविनाशच्या डोक्यात व पाठीवर वार करून खून केला. या प्रकरणी अविनाशचा भाऊ महेश बाळू जाधव यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना दिले होते. त्यासाठी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, सुरेश माळी, संतोष लोंढे, संदीप चव्हाण, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर यांचे पथक काम करत होते. त्यांनी गुन्हा उघडकीस आणून संशयित आरोपी अमोल नवनाथ आठरे याला अटक केली आहे.